नमस्कार, तर मी आज बनवणार आहे गव्हाच्या पिठाच्या गुळातल्या खुसखुशीत कापण्या. मी 1 कप पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये 1 कप बारीक चिरलेलं गूळ घालून घेतलं आहे आणि हे गूळ पूर्ण पाण्यामध्ये वितळवून घ्यायचं. त्यानंतर ताटामध्ये 3 कप गव्हाचं पीठ, 1 कप पाणी, 1 कप गूळ आणि 3 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 चमचे बेसन घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा. हे सर्व मिक्स करायचं आणि 4 चमचे तेलाचं मोहन गरम करायचं आणि ते पिठावरती गरम गरम ओतून घ्यायचं. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने किंवा कावित्याने हे आधी मिक्स करून घ्यायचं. थोडं थंड झालं की मग पिठाला तेल हाताने चोळून घ्यायचं. पिठाला तेल चांगलं चोळल्यानंतर थोडं थोडं हे गुळाचं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही. थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एकदम घातलं तर पीठ पातळ होऊ शकतो. आपल्याला हे कापण्यांचं पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ केलं तर कापण्या मऊ होऊ शकतात. परत मी थोडं गुळाचं पाणी घालून घेते. आपल्याला या पिठाचा एक घट्टसर गोळा तयार करायचा आहे. मी पीठ मळून घेतले, तुम्ही बघू शकता मी हे घट्टसर पीठ मळून घेतले. त्याचे 4 मी गोळे केलेत आणि आपण याच्यातला एक गोळा घ्यायचा आणि त्याला दोन्ही बाजूने खसखस लावून घ्यायची. आणि या गोळ्याची चपाती लाटून घ्यायची. हे चपातीपेक्षा थोडं जाडसर ठेवायचं, एकदम साफ पातळही नाही करायचं आणि जाडही नाही ठेवायचं. मीडियम आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाडसर ठेवलं तर आपल्या कापण्या मऊ होऊ शकतात आणि जास्त पातळ केलं तर त्या कडक होऊ शकतात. त्याच्यामुळे मीडियमच चपाती लाटून घ्यायची. मी चपाती लाटून घेतली. आता सुरीने कापण्या जेवढी साईज पाहिजे तेवढ्या साईजच्या कट करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता एवढ्या जाडसर ह्या असल्या पाहिजेत. तेल गरम करायला ठेवलेलं होतं. गॅस मीडियम करायचा आणि या कापण्या तेलामध्ये सोडायच्या आणि मीडियम गॅसवरतीच ह्या कापण्या तळून घ्यायच्या, म्हणजे ते छान कुसकुशीत होतात.
थोडा तांबूस कलर आला की ह्या कापण्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, ह्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही या घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.